मालमत्तेच्या वादातून एकास शिवीगाळ करून मारहाण, दोघांविरुद्ध मिरज महात्मा गांधी चौक पोलिसात फिर्याद दाखल. मालमत्तेच्या वादातून प्रसाद राजू साळुंके वय वर्ष सव्वीस, झारीबाग झोपडपट्टी मिरज यांना त्यांचा मावस भाऊ उत्तम विठ्ठल मोरे, भावजय राजश्री विठ्ठल मोरे, गुलाबराव पाटील कॉलेज जवळ मिरज यांनी शिवीगाळ करून मारहाण केली. दिनांक पंधरा रोजी रात्री अकराच्या दरम्यान ही घटना घडली.
याबाबत अधिक माहिती अशी की प्रसाद आणि उत्तम मावस भाऊ आहेत. यांच्या दोघांमध्ये मालमत्तेवरून वाद होता. बुधवारी पंधरा रोजी रात्री उत्तम याने प्रसाद यास आपल्या घराकडे बोलावले. आपल्यातील वाद मिटवूया असं सांगितलं. प्रसाद हा उत्तम याच्या घराकडे गेला. तू माझ्या आईला का सांभाळतोस? ती मला प्लॉटचे शेतीचे पैसे देत नाही. माझ्या आईला सांभाळणारा तू कोण? असं म्हणत उत्तम याने प्रसाद याच्यावर धारदार शस्त्राने वार केला. पाठीवर आणि डोक्यावर शस्त्राचा वार झाल्यामुळे प्रसाद जखमी झाला. उत्तम याची पत्नी राजश्री हिने प्रसाद याला शिवीगाळ केली. गांधी चौक पोलीस ठाण्यात प्रसाद साळुंके यांनी उत्तम मोरे, राजश्री मोरे यांच्या विरोधात फिर्याद नोंद केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.